आज आम्ही सर्व शेतकरी पेनशेत, बारी, वारंघुशी सह आदिवासी विभागातील सर्व शेतकरी विविध मागण्यांसाठी आम्ही वारंघुशी फाटे येथे अठ्ठावीस दोन पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता विविध शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन करतोय. याचं निवेदन माननीय तहसीलदार साहेब, माननीय कृषी कृषी अधिकारी गिरी साहेब, माननीय बी डी ओ साहेब, गट विकास अधिकारी माने सर आणि माननीय A P I Sarode sir Rajur आणि आदिवासी विकास विभाग प्रादेशिक कार्यालय राजूर यांना आम्ही हे निवेदन देऊन आमच्या आदिवासी भागातील शेतकऱ्यांच्या म्हणजे तालुक्यातील विविध शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही अठ्ठावीस दोन पंचवीस रोजी जे आंदोलन करत आहे त्याच्या विविध मागण्यांविषयी जे कर्जदार शेतकरी आहेत, कर्जदार शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी करण्यात यावी. शासनाने वेळोवेळी घोषणा करूनही अजूनही कर्जमाफीची घोषणा करण्यात आलेली नाही. यासाठी आम्ही पहिला प्रश्न शासनाला जाग आणण्यासाठी छेडतोय. दुसरा प्रश्न, पीक विमा क्लेम सरसकट लागू करावा, कारण आदिवासी भागामध्ये जरी बहात्तर तास पीक विम्यासाठी जरी पीक विमा कंपनी दिली असतील, शासनाने आदेश दिले असतील, काही गाईडलाईन्स असतील, त्यानुसार आमच्या भागामध्ये एकदा पाऊस सुरू झाल्यानंतर जेव्हा नुकसान होती त्यावेळेस आठ आठ दिवस लाईट नसते, तिथं रेंज नसते. रेंजचा प्रॉब्लेममुळं तो शेतकरी बाधित झालेला शेतकरी तर आपले विमा कंपनीला किंवा कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधून भरपाईसाठी मागणी करू शकत नाही. त्यासाठी सरसकट क्लेम मंजूर करावेत. आणि त्याच्यानंतर आदिवासी विभाग महामंडळ राजूर प्रकल्प याच्यात धान पिकास जे भात भात पीक घेतलं जातंय ते तेवीसशे रुपये भावानी घेतलं जातंय. ते तेवीसशे रुपये भाव न करता त्यांनी हमी भाव द्यावा. म्हणजे भात पिकाला जे हमी भाव पाहिजे ते कमीत कमी साडेतीन हजार ते पाच हजार रुपये हमी भाव द्यावा, अशी शेतकऱ्यांची वतीने मी मागणी करतो. बाळहिरडा बाळहिरडा आदिवासी भागामध्ये जे उत्पन्न आहे, जे गरिबाचं साधन आहे उत्पन्न उत्पन्नाचं, त्याच्यावर जो बाळहिरडाला शासनाने भाव दिला एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपयामध्ये काही होत नाही, ते मजुरीचे पैसे सुद्धा फिटत नाही. तो शेतकरी, तो बाळहिरडा गोळा करणारा शेतकरी जेव्हा हिरडीवर जातो त्यावेळी त्याचे डोळे फिरतात. त्याच्यावर आतापर्यंत अपघाती निधन झालेले आहेत, अपघातामध्ये काहींचे फ्रॅक्चर आलेले आहेत, मणके मोडलेले आहेत. ह्या गोष्टीकडे शासनाने दुर्लक्ष करू नये. तरी हमीभाव बाहेरला हमीभाव कमीत कमी तीन तीनशे रुपये ते साडे साडेचारशे रुपये हमीभाव द्यावा, असे मी आदिवासी शेतकऱ्यांच्या वतीने त्यांच्याकडे मागणी करतो शासनाकडे. कृषी विभागातील ज्या शेतकऱ्यांच्यासाठी ज्या विविध योजना आहेत त्या फक्त कागदावर राबवल्या जातात. त्या कागदावर न राबवता शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन शासन शासन निर्देशानुसार त्या योजना लागू कराव्यात अशी मी त्या त्या आंदोलनाच्या दिवशी मागणी करतोय. तरी शासनाने याकडे याकडे प्रशासनाने शासनाकडे पाठपुरावा करून या मागण्या कशा शेतकऱ्यांच्या पदरी पडतील याची त्यांनी त्यांनी आपले शासन स्तरावर पाठपुरावा करून न्याय द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन गिरी, तालुका कृषी अधिकारी अकोले. वारंघुशी फाटा येथे जे अ, ज्या बाबीसाठी अ, शेतकऱ्यांनी आंदोलन ठेवलेलं आहे अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी, आमच्या कृषी विभागाच्या त्याच्यामध्ये दोन तीन बाबींचा उल्लेख आहे. पीक विमा आणि अ, ज्या शेतकऱ्यांना योजना राबवत आहेत त्याच्याबद्दल त्या सूचनांचं पालन करून शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार कारवाई केली जाईल.